पक्ष चिन्हाबाबत सेटलमेंट झालेली याची माहिती पवारांना आधीच होती. पुतण्या आज ना उद्या विरोधात जाणार हे पवारांना आधीच माहिती होतं. 2019च्या पहाटेच्या शपथविधीनंतर अजित पवारांनी आतला विषय फोडला नाही, कारण पुढे जाऊन पुन्हा फुटायचं होतं. भाजप अजित पवारांच्या चेहऱ्यावरील बुरखे फाडण्यासाठी पवारांनी हा तमाशा होऊ दिला आणि स्वतः सुद्धा पाहिला. नेमकं घडलंय काय? बारामतीमधील अजित पवारांच्या गटाचा बूथ कमिटी मेळावा आयोजित करण्यात आला होता. त्या दरम्यान बोलताना अजित पवार यांनी आपल्याला परिवारात एकटं पाडण्यात आल्याची भावना व्यक्त केली. त्यांनी शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांचं नाव न घेता त्यांच्यावर जोरदार टीका केली आहे. अजित पवारांच्या या वक्तव्यावरती आता शरद पवारांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली आहे. संपूर्ण लोक एका कुटुंबाच्या मागे आहेत आणि मीच एकटा आहे हे भासवणं म्हणजे लोकांना भावनिक करून त्यांची सहानुभूती मिळवण्याचं काम आहे, अशा शब्दात शरद पवार यांनी अजित पवार यांना टोला लगावलाय. राष्ट्रवादी पक्ष आणि घड्याळ चिन्ह हातून गेल्यानंतर शरद पवार आज पहिल्यांदाच बारामतीमध्ये आहेत. दुपारी त्यांनी माध्यमांशी संवाद साधत अनेक मुद्द्यांवर भाष्य केलं. यावेळी त्यांनी विधानसभा अध्यक्षांवरही टीका केली. पक्ष चिन्ह काढून घेणे हा आमच्यावर अन्याय, पक्ष आणि चिन्हाबाबतचा निर्णय हा सेटलमेंट करून घेतला गेला, असा हल्लाबोल शरद पवार यांनी केला. आम्ही भावनात्मक अपील करण्याचं कारण नाही, कारण बारामतीचे लोक आम्हाला वर्षानुवर्ष ओळखत आहेत, त्यामुळे आम्हाला भावनात्मक अपील करण्याची गरज नाही. पण विरोधकांकडून ज्या पद्धतीने भाषा वापरली जाते त्यांची भाषणं पाहता बारामतीचे लोक नोंद घेतील. बारामतीमध्ये एकटं पाडलं जातं या अजित पवारांच्या विधानाचाही समाचार घेतला. उमेदवार कोणी असला तरी सुद्धा निवडणुकीत मतदारांची साथ मागण्याचा अधिकार त्याला आहे, पण संपूर्ण लोक एका कुटुंबाच्या मागे आहेत आणि मीच एकटा आहे असं भासवणं म्हणजे लोकांना भावनिक आवाहन करणं, लोकांची सहानुभूती मिळवण्याचं काम सुरू आहे. एकंदरीत काय तर आत्ताच्या घडीला शरद पवार तर नाही, पण अजित पवार सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न करतात. दरम्यान पक्ष आणि चिन्हाबाबत सेटलमेंट झालेली होती, निर्णय आपल्या विरोधात जाणार आहे हे शरद पवार गटाला अगोदरच माहिती होतं. दरम्यान एवढंच काय, पहाटेच्या शपथविधीपासून तर आतापर्यंतच्या सगळ्या हालचाली ज्या होत्या त्या अजित पवारांच्या शरद पवारांनी आधीच नोटीस केल्या होत्या. जर अजित पवारांची नाराजी ही 2014 सालापासून आहे तर तेव्हापासून आतापर्यंत शरद पवारांना अजित पवारांच्या प्रत्येक हरकती ज्या होत्या त्या माहिती होत्या आणि कदाचित त्यामुळेच पवार फक्त आणि फक्त हा तमाशा पाहत होते. एक ना एक दिवशी अजित पवार बंडखोरी करणारे, आपले आमदार घेऊन फुटणारे याची कल्पना शरद पवारांना आधीच होती. तरी सुद्धा भाजप आणि अजित पवारांच्या चेहऱ्यासमोरील बुरखे फाडण्यासाठी शरद पवारांनी हा तमाशा होऊ दिला आणि स्वतः सुद्धा पाहिला असं देखील बोललं जातं. आता राहता राहिला विषय अजित पवारांच्या स्टेटमेंटचा, तर संपूर्ण पवार कुटुंबाने मला एकटं पाडलेलं आहे. जर तुम्ही मी सांगितलेल्या उमेदवाराला लोकसभेमध्ये पाठवत नाहीत तर मी विधानसभा निवडणूक लढवणार नाहीये. समोरचा व्यक्ती हा वर्षानुवर्ष हातामध्ये सत्ता घेऊन बसला, कधी आमच्या हातात सत्ता देणार आहे, असे अनेक प्रश्न करून अजित पवार मतदारांना धमकीवजा इशारा देण्याचा सुद्धा प्रयत्न करतात. परंतु हे सगळं झालं एका बाजूला, आता पाहणं हे गरजेचं आहे काका आणि पुतण्याच्या या शर्यतीमध्ये नेमकं कोण जिंकतंय. याबाबत तुमचं काय मत आहे कमेंट जरूर करा. जय महाराष्ट्र पब्लिक.